निर्धार परिवर्तनाच्या दुसऱ्या टप्प्यातील नाशिक जिल्ह्यातील या दुसऱ्या घोटी येथील जाहीर सभेला उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय भुजबळ साहेब, व्यासपीठावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्याचे माजी अध्यक्ष, माजी मंत्री, आमच्या सर्वांचे आदरणीय नेते पिचड साहेब, व्यासपीठावर उपस्थित राष्ट्रीय महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अध्यक्षा फौजिया खान मॅडम, आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय जितेंद्रजी आव्हाड, विधिमंडळातील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय हेमंतजी टकले साहेब, इथं उपस्थित माझे मित्र आदरणीय समीर भाऊ भुजबळ, विधिमंडळातील माझे सहकारी सन्माननीय किरणजी पावसकर, आदरणीय चित्राताई वाघ, विधिमंडळातील माझे माजी सहकारी आणि मित्र जयंत जाधव, जिल्ह्याचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी पगार, आदरणीय बापूसाहेबजी भुजबळ, या सभेच्या नियोजनामध्ये ज्यांनी परिश्रम घेतले ते आमचे सहकारी संदीपजी गुळवे, बाळासाहेबजी गाडवे, गोरखजी बोडखे, उदयजी जाधव, व्यासपीठावर उपस्थित घोटी इगतपुरी परिसरातील आणि नाशिक जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व सन्माननीय नेते, राज्याच्या विविध आघाड्याचे सर्व सन्माननीय नेते, या सभेला उपस्थित माता भगिनी, वडीलधारी मंडळी, मोठ्या संख्येने असलेल्या माझ्या इथं उपस्थित तरुण भावानो आणि पत्रकार मित्रांनो, आज आमच्या सर्वांच्या हातात हा असूड दिला आहे.
या भागामध्ये याला आसूड म्हणतात, मराठवाड्यात आमच्याकडे चाबूक म्हणतात, तुमच्याकडे पण चाबूकच म्हणतात. याने जास्तीत जास्त बैलावर धाक दाखवता येतो, पण जर सरकार गेंड्याचं असेल तर या आसुडानं ते नीट होईल का याचा विचार माझ्या मनात भाषणाच्या सुरुवातीला आला. रायगडावरून निर्धार परिवर्तनाच्या यात्रेची सुरुवात झाली. हिंदवी स्वराज्याची राजधानी जिथून रयतेच्या कल्याणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंहासनावरून रयतेचं कल्याण केलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा घालून राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या समाधीस्थळी नतमस्तक होऊन महाडला चौदार तळ्यावर परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस वंदन करून ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची निर्धार परिवर्तनाची यात्रेची सुरुवात झाली. महाडला पोहोचल्यावर सभा चालू व्हायच्या अगोदर मुंबईच्या एका पत्रकारांनी मला फोन केला, निर्धार परिवर्तन यात्रेच्या बाबतीत शुभेच्छा दिल्या आणि शुभेच्छा सोबत मला एक प्रश्न विचारला. म्हणले, धनंजय, तुम्ही ही निर्धार परिवर्तनाची यात्रा रायगडहून का चालू करता, महाडच्या चौदार तळ्याहून का चालू करता? तुम्ही पुण्यातून चालू करू शकला असतात, कोल्हापुरातून करू शकला असतात, नागपूरमधून करू शकला असतात, औरंगाबादमधून करू शकला असतात, नाशकातून करू शकला असतात, रायगडावरूनच का? मी उत्तर दिलं, म्हणलं या हिंदुस्थानाच्या इतिहासात दिल्ली तख्तशहाच्या विरोधात पहिली परिवर्तनाची लढाई जर कुणी लढली असेल तर युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी ती लढली. सामाजिक आणि मनुस्मृतीच्या विरोधात चौदा तळ्यावरून परिवर्तनाची चळवळ जर या हिंदुस्थानात कुणी उभी केली असेल तर ती लढाई सुद्धा परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालू केली. आणि आज आम्ही या दोन महामानवांना नतमस्तक होऊन परिवर्तनाचा त्यांचा तो आदर्श डोळ्यासमोर ठेवून निर्धार परिवर्तनाची यात्रा रायगड आणि महाडहून सुरू करतोय. आणि आज या परिवर्तन यात्रेचं नाशिकमध्ये स्वागत झालं. पहिली सभा सिन्नरला झाली, आता दुसरी इथं घोटीला. मी आज फार वेळ जास्त बोलणार नाही, कारण इथून पुढे नाशिकला सभा आहे, तीही दहाच्या आत संपवायची आहे. एक तीन चार मुद्द्यावरती आपल्या सर्वांचं लक्ष मी आजच्या भाषणाच्या निमित्तानं वेधणार आहे. काल परवा कुठल्या तरी भाषणामध्ये मी मुख्यमंत्री पंतप्रधानाची तुलना एक आमिर खानच्या पिक्चर गजनीशी केली. भारतीय जनता पार्टीला फार मिरची झोंबली. त्या पक्षातल्या माझ्या एका जुन्या सहकार्याने मला फोन करून वाद घातला, म्हणजे तू प्रधानमंत्र्याच्या विरोधात असं कसं बोलतो? म्हणलं मी काय चुकीचं बोललो? म्हणले तू गजनीचा आमिर खान म्हणला. म्हणलं खरं, चूक कुठं? दोन हजार चौदा मध्ये जे मोदींनी भाषणं केली ती भाषणं जर मोदी दोन हजार एकोणीस मध्ये विसरत असतील तर त्याला आमिर खानचं गजनी नाही तर काय म्हणावं मला सांगा. दोन हजार चौदा मध्ये ज्या वेळेस गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्रभाई मोदी त्यावेळेस तर युपीए सरकार जीएसटी आणण्याच्या बाबतीत निर्णय करत होतं, त्यावेळेस युट्यूबवर तुम्ही भाषण आजही पहा की ये जीएसटी देश को बर्बाद कर देगा. आरक्षणाच्या बाबतीत निवडणुकीतलं भाषण कि चुनाव के पहले कोई भी पार्टी जो सत्ता में होगी पांच दो परसेंट आरक्षण दे देगी, लेकिन सुप्रीम कोर्ट ने निर्णय दिया है कि पचास प्रतिशत के आगे कोई भी आरक्षण नहीं दे सकता. आता ह्यांनी दिलं.
मग आता गजनीतला आमिर खान म्हणावं यांना, नाही तर काय म्हणावं मला तुम्हीच सांगा. ते सोडा, पण दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात एक व्यक्ती या देशाच्या प्रधानमंत्री पदाचा उमेदवार म्हणून एकशे पंचवीस कोटी जनतेला स्वप्न दाखवत होता आणि एकशे पंचवीस कोटी जनता त्या स्वप्नात रंगत होती. पहिलं स्वप्न दाखवलं अच्छे दिनचं. स्टेजवर यायचे, माईकवर बोलायला आले की समोरच्या लोकांकडून मोदी म्हणायचे अच्छे दिन, की समोर बसलेले लाखो लोक म्हणायचे आने वाले है. आता कसं आहे, आता या अच्छे दिनच्या बाबतीत कुणी इथं घोटीतच नाही तर सबंध देशभरामध्ये गावातल्या चौका चौकात चेष्टा व्हायला लागली. एक तर अच्छे दिन म्हणलं की समोरचं हसतं, नाही तर शिवी देत. बरोबर आहे का नाही? आता ही तुम्ही आम्ही केलेली चेष्टा सोडून द्या, पण नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळात मांडीला मांडी लावून बसणारे महाराष्ट्रातले एक दिग्गज नेते, ज्यांचं नाव माननीय नितीन गडकरी, चार महिन्यापूर्वी एका हिंदी न्यूज चॅनलला मुलाखत द्यायला गेले. मुलाखत चालू झाली आणि एक प्रश्न त्या वार्ताहराने नितीनजींना विचारला की नितीन जी, आप बता सकते हैं कि इस देश में अच्छे दिन कब आने वाले हैं? नितीनजीने उत्तर दिलं, ते म्हणले अच्छे दिन विच्छे दिन कुछ नहीं होते, उसको महसूस करना होता है. मी आज घोटीत आपल्या सगळ्यांना विचारायला आलो आहे, क्या आपको अच्छे दिन महसूस हो रहे हैं? अच्छे दिनच्या नावावर फसवलं, विदेश से काला धन लाऊंगा, खाते में पंधरा लाख जमा कराऊंगा. हा इथं एखादा खातेदार ज्याच्या खात्यावर पंधरा लाख जमा झाले, पंधरा पैसे सुद्धा नाही. पण आणखीनही मोदीचे काही अंधभक्त आहेत ज्यांनी जनधन योजनेमध्ये बँकेत फुटत फुकट खातं उघडलंय. काही राहिलेत ज्यांना आणखीन वाटतंय आचारसंहितेच्या अगोदर का होईना मोदी पाच पंचवीस हजार तरी आपल्या अकाउंटला सारणार.
पंधरा लाखाच्या नावावर फसवला. अरे दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने महागाईच्या विरोधात रान पेटवलं. टीव्हीवर जाहिराती दिल्या, वर्तमानपत्रात जाहिराती दिल्या, रेडिओवर जाहिराती दिल्या, त्या आपण पाहिल्या, वाचल्या, ऐकल्या. काय जाहिराती होती? बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार घ्या गोंधून मोदी सरकार. पण दोन हजार चौदाला खरंच महागाई होती का? दोन हजार चौदाला या देशात पन्नास रुपये लिटरनी पेट्रोल मिळत होतं, साठ रुपये किलोनी डाळ मिळत होती, पावणे चारशे रुपयांनी सिलेंडरची टाकी मिळत होती. आता दोन हजार एकोणीस आहे, काय परिस्थिती आहे? आज पन्नास रुपयाचं पेट्रोल ऐंशी रुपयाच्या आसपास गेलंय. बरं झालं एकोणीसला या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका लागल्या, नाही तर विराटची ऑस्ट्रेलियामध्ये सेंचुरी झाली असती का नसती माहित नाही, पण पेट्रोलनी मात्र नक्कीच आपली सेंचुरी केली असती. आज एक हिशोब तुम्हाला सांगतो, लगेच मोबाईल काढून करू नका, फक्त एवढीच विनंती, घरी गेल्यावर करा. एक व्यक्तीने आपल्या एका मोटरसायकलमध्ये रोज चौदा मध्ये आत्ताचा फरक बघा, एक लिटर पेट्रोल टाकलं तर चौदाच्या आणि आत्ताच्या पेट्रोलच्या भावात एकतीस रुपयाचा फरक जर आपण धरला तर रोज मोदी साहेबांनी तुमची एकतीस रुपयाने नीटनेटकी केलेली आहे. मोदी साहेबाला खुर्चीवर बसून चार वर्षे सात महिने झाले आहेत. चार वर्षे सात महिन्याचे दिवसाचा हिशोब करा, घरी गेल्यावर गुणिले एकतीस रुपये करा, काय हिशोब येतोय बघा. आणि झोप आली तर मला फोन करून सांगा झोप आली म्हणून. पावणे चारशे रुपयाचं सिलेंडर आज काय भाव आहे? आपल्या इकडे सिलेंडरवर आहे का सगळं रॉकेलवरच आहे? काय भाव आहे? हजार रुपये. पावणे चारशे आणि हजार रुपयामध्ये फरक आहे सव्वा सहाशेचा. जर आपल्याला एक सिलेंडर महिन्याला लागत असेल तर मोदी साहेबांनी तुमची नगदी नेट महिन्याला सव्वा सहाशे रुपयांनी, समजून घ्या, चार वर्ष सात महिने, एका वर्षात बारा महिने, हिशोब करा झोपताना आणि झोप लागते का सांगा. अरे महागाई थांबवतो म्हणून त्यावेळेस बहुत हो गई महंगाईच्या जाहिराती केल्या आणि त्या जाहिरातीमध्ये एक अक्काबाईला आणलं आणि ती अक्काबाई म्हणायची, तुमच्या महागाईनं आमचं कंबरड मोडलं, जनता तुम्हाला माफ नाही करणार. चार वर्ष सात महिने झालं त्या अक्काबाईला शोधतोय, सापडतच नाही. महागाईच्या नावावर फसवलं. अरे आज असंख्य तरुण इथं बसले, या सभेला आज तरुणाई आली आहे. दोन हजार चौदाच्या त्या निवडणुकीमध्ये आम्ही या तरुणाईला विचारायचो, अरे कुणाला मतदान करणार आहे, आमच्या सोबत राहा. त्यावेळेस ही तरुणाई जमिनीहून दीड फूट उड्या मारून हर हर मोदी, घर घर मोदी म्हणायची. खरं का नाही? त्यांचा दोष नाही आहे. एका सभेत मोदीजींनी सांगितलं, नौजवानों मुझे प्रधान सेवक बनाओ, मैं हर साल में दो करोड बेरोज रोजगार निर्माण करूंगा. आता पोरांना वाटलं काय भारी माणूस आहे, वर्षाला दोन कोटी नोकरी आणणार आहे. वर्षाला दोन कोटी नोकरी म्हणजे एक नोकरी आपल्याला शंभर टक्के मिळणार आहे. नोकरी मिळाली की छोकरी आपल्याला मिळणार, छोकरी मिळाली की हम दो हमारे दो, आपल्या घरात अच्छे दिन येणार. आता तेच पोरं साडेचार वर्षांनी आता आम्हाला सभेत भेटायला येत. आज आम्ही म्हणतोय कस काय सोयरीक सुद्धा नाही म्हणले साडेचार वर्षात. या देशातल्या तरुणाईची फसवणूक केली. अरे एवढंच नाही, ज्या व्यापाऱ्यांनी मोदींना डोक्यावर घेतलं, दोन हजार चौदाच्या या देशातल्या परिवर्तनामध्ये सिंहाचा वाटा ज्यांनी उचलला, नोटबंदी आणली, उद्ध्वस्त सगळ्यात अगोदर शेतकरी शेतमजूर झाला, दुसरा व्यापारी झाला, लहान व्यापारी मोठा व्यापारी, नोटबंदीत सगळं उद्ध्वस्त झालं. कसा तरी नोटबंदीतून देश सावरतोय, तेवढ्यात लगेच मोदींनी जीएसटी आणला. आज जीएसटीने कंबर मोडलं. आज सबंध देशाची अर्थव्यवस्था पूर्णपणानं बिघडली आहे. आणि याच्यात मोदींचे स्वप्न काय, मला एक गोष्ट कळालीच नाही, कुणीतरी समजून सांगावं. अहमदाबादहून मुंबईला बुलेट ट्रेन, आता त्या बुलेट ट्रेनसाठी महाराष्ट्र पंचवीस हजार कोटी खर्च करणार. आता बुलेट ट्रेनची कन्सेप्ट मला समजू शकत नाही. या देशामध्ये, ज्या देशात प्रचंड प्रगती आहे, ज्या देशातल्या जनतेकडे काम करायला वेळ कमी आहे, अशा लोकांना कमी काळात लवकर मोठ्या ठिकाणी पोहोचकी करण्यासाठी बुलेट ट्रेन समजू शकतो. आता आपल्या देशात आता सुद्धा माझं हे उदाहरण अनुभव घ्या, एखादी जेसीबी मशीन असते ना, ती जरी रिवर्स कुठं टाकून मागं यायला लागली तर मागं पाच पंचवीस लोक अंदो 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 म्हणून असतात. आता एवढा वेळ जर आपल्याकडे असेल तर आपल्याला बुलेट ट्रेनची गरज आहे का? कशासाठी? आज समृद्धी मार्गाच्या संदर्भात मला निवेदन आहे, ऐंशी टक्के भूसंपादन केलं का? यापूर्वी मार्ग नव्हता का? झाला, लोकांनी जमिनी दिल्या, पण दिलेल्या जमिनीनंतर सुद्धा आज जर शेतकऱ्यावर अन्याय होत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कधीही शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. आज तुम्ही कामं चालू करताय आणि कामं चालू करून जर या भागातले सर्वाधिक इगतपुरीचा पंच्याहत्तर टक्के आमचा शेतकरी भूमिहीन झाला, कारण प्रत्येक प्रकल्पाला या ठिकाणी शेतकऱ्याची जमीन घेतली गेली आणि त्या भागात जर भूमिहीनावर काम करणारे ठेकेदार अन्याय करत असतील आणि या भागातल्या आमच्या तरुणाईला जो हाताला हक्काचा रोजगार आहे ते देणार नसतील तर मात्र काम बंद पडलं तरी हरकत नाही, पण शेतकऱ्यावर अन्याय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कधी सहन करणार नाही. विकासाच्या विरोधात आम्ही नाही, पण कोणी शेतकऱ्याला विरोध करत असेल तर मात्र नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, आजच्या या यात्रेच्या निमित्तानं पुढे कधीतरी निवडणुकीच्या काळात पुन्हा येऊन बोलता येईल, पण राज्य सरकारचंही काय चालू आहे मी आपल्याला दोन मिनिटात सांगेल आणि नंतर आदरणीय भुजबळ साहेब या ठिकाणी भाषण करणार आहे. मोदीच्या लाटेनंतर तीच लाट महाराष्ट्रात कायम राहिली. शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रात कधी नाही ते भारतीय जनता पार्टीला एकशे बावीस जागा निवडून आल्या. भाजपच्या इतिहासात नाही. त्रेसष्ट जागा शिवसेना निवडून आली. भाजपनी सरकार स्थापन केलं, एक महिन्यानंतर शिवसेना सोबत गेली. ज्या दिवसापासून भाजप आणि शिवसेनेची युती या महाराष्ट्रात बसली आहे, एक दिवस असा गेला नाही. जसे प्रत्येक म्हणत नाही, एखाद्याच्या घरात रोज सासू सुनेचे भांडणं असतात. मी उदाहरण दुसरं देत होतो दोन तीन सभेच्या अगोदर, मला म्हणले जरा त्या प्राण्याचं नाव घेऊ नका, जे दोन प्राणी रस्त्या रस्त्यात भांडत असतात त्या कळवंडी आपण अनेकदा पाहिल्या असतील. ते कुठले प्राणी मी नाव घ्यायची गरज नाही, आपण तेवढे समजदार आहात, बरोबर आहे का नाही?
रोज भांडण. या महाराष्ट्राचा विधानसभेच्या निवडणुकीत या देशाचे, या राज्याचे प्रमुख ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते, काय शब्द दिला? सात बारा कोरा, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र, पारदर्शक सरकार. आज मला प्रश्न विचारायचा आहे राज्याच्या मुख्यमंत्र्याला, अरे तुम्ही कर्जमाफीची घोषणा केली, तेही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या भीतीपोटी, शेतकऱ्याच्या संपापोटी तुम्ही कर्जमाफीची घोषणा केली. घोषणा करताना तर अशी केली ऐतिहासिक, मला तर एका दिवशी रात्री वाटलं की आता सात बारा कोरा म्हणजे त्या सात बारावरचं कर्ज बी साफ होतंय ना आपलं नाव बी साफ होतंय का काय की, एवढी ऐतिहासिक नाव नाव छत्रपती शिवाजी महाराजांचं दिलं आणि कर्जमाफीच्या बाबतीत म्हणले आता ऑनलाईन कर्जमाफी मिळणार. आणि ऑनलाईन मध्ये खुटी अशी मारून ठेवली, म्हणले जे आपल्या पत्नीला ऑनलाईनच्या लाईनीत घेऊन येईल त्यालाच कर्जमाफीचा फायदा मिळेल. बरोबर आहे का नाही? आपल्या पैकी बरेच जण गेले असतील जोडीनं. मी मुख्यमंत्र्याला म्हणलं, अरे तुम्ही शेतकऱ्याला जोडीनं कर्जमाफीच्या ऑनलाईनच्या लाईनीत उभा करताय, नेमकं तुम्हाला कर्जमाफी द्यायची आहे का तुमच्या घरात झालेल्या सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद द्यायचा, एवढं तर सांगा. जोडीने कशाला? बरं का, आपण सांसारिक माणसं आहे, रोजच आपल्या सगळ्याच्या घरात वातावरण चांगलं असेल असं काही खात्रीलायक कोण सांगू शकत नाही. काय नवरा बायको तर रोज कधी कधी होतं, पण त्या काळामध्ये उभ्या महाराष्ट्रात दीड लाख शेतकऱ्यामध्ये त्याच ऑनलाईन भरायच्या पंधरा दिवसाच्या काळात जर अनेक शेतकऱ्याचं आपल्या बायकोसोबत नसलं जमलं, किती मोठी भानगड आहे. मुकले ना त्या कर्जमाफीला. म्हणजे नियोजन आणि सरकार चालवायची अक्कल म्हणून ह्यांना कर्जमाफी फसवी, भ्रष्टाचार मुक्तीचा विषय केला. या चार वर्षात या महाराष्ट्रात युती सरकारच्या सोळा मंत्र्यांचे नव्वद हजार कोटीचे भ्रष्टाचाराचे घोटाळे पुराव्यानिशी विधान परिषदेमध्ये मी, टकले साहेब इथं आहेत, पावसकर साहेब इथं आहेत, कुठल्याही पुराव्याला ते खोडू शकले नाही. मी मुख्यमंत्र्याला म्हणलं, जर तुम्हाला मंत्र्यावर कारवाई करायची नसेल, त्यांना क्लीन चिट द्यायची असेल तर पहिल्यांदा माझे पुरावे दिलेले तुम्ही खोटे हे ठरवा. तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, जर मी दिलेला पुरावा एकही खोटा निघाला तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही चौकात आम्हाला फाशी द्या, आम्ही फाशी घ्यायला तयार आहे. पण सोळा मंत्र्यांचा नव्वद हजार कोटीचा घोटाळा मुख्यमंत्र्याच्या क्लीन चिटच्या आशीर्वादानं या सोळा मंत्र्याला यांनी वाचवला.
आणि आमच्यावर मात्र तुटून पडता. आजही कसलं पारदर्शक सरकार आहे? कुठल्या पारदर्शकतेच्या गप्पा तुम्ही मारताय? अरे रोज भाजप सेनेचे भांडणं अशा पद्धतीने चालू आहेत की शेवटी आता शिवसेनेची आणि भाजपची अवस्था ही पाहिल्यानंतर मला एक जणांनी गोष्ट सांगितली. एक वाघ असते, ते जंगलातले मजेत राहत असते. एका दिवशी त्या वाघाला एका मुलीवर प्रेम होत आहे. ती मुलगी वाघाला म्हणते, मलाही तू आवडतोस, पण तुला नख आहेत, मला लागतील ना. वाघाला वाटतं अरे खरंच मला नख आहेत. वाघ जातय, नख कापून येते. मुलगी म्हणते नख कापलेस बरं केलंस, पण तुला सुळे दात आहेत, ते मला लागतील ना. वाघ म्हणतो अरे खरंच मला दात आहेत. वाघ पुन्हा जातय, दात पाडून येते. आणि दात पाडल्यावर वाघाच्या लक्षात येतंय, अरे आपण तर जंगलाचे राजे, नख काढले, दात पाडले, शिकार करायची कशी, खायचं कसं. वाघ उपाशी मरायला येत, वाघाचा कुत्रा होतो. आणि तशा अवस्थेत पुन्हा ती पोरगी त्या वाघाला दिसते. वाघ जवळ जायचा प्रयत्न करतो, तेवढ्यात ती मुलगी काठी हातात घेते आणि त्या वाघाला कुत्र्यागत बडविते. आता कृपा करून हे वाघ कोण आणि ती मुलगी कोण यांचं नाव मला घ्यायला लावू नका. आपण एवढे सुज्ञ आहात, समजून घ्यावी एवढी माझी कळकळीची विनंती आहे. ही आज भाजप आणि सेनेची अवस्था. काल परवा शिवसेनेचे कार्याध्यक्ष आमच्या बीडला गेले. बीडला गेल्यावर म्हणले युती गेली खड्ड्यात. म्हणलं बरं झालं लवकर कळालं मतदानाच्या अगोदर, नाहीतरी मतदानानंतर या युतीला महाराष्ट्राची बारा कोटी जनता खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही. एवढं तुम्ही महाराष्ट्राचं वाटोळं केलं. आज एका गोष्टीचं वाईट वाटतं की काही कारण नसताना आदरणीय भुजबळ साहेबांना तुम्ही अडचणीत आणलं. आणि आजही भारतीय जनता पार्टी सोशल मीडियावर आमच्या नेत्याच्या बाबतीत, भुजबळ साहेबांच्या बाबतीत अशा अभद्र टिप्पणी करायला लागलेत की म्हणले बघा आता सात महिन्यात एकदाही छातीत कळ आली नाही भुजबळ साहेबांच्या भाजपने. किती गलिच्छ आहात तुम्ही, तुमच्या बुद्धीची कीव करा वाटते. अरे तुम्हाला काय वाटतं की आदरणीय भुजबळ साहेबांना तुम्ही अडचणीत आणलं म्हणजे आम्ही सगळे संपलोत. अरे राष्ट्रवादी तर राष्ट्रवादी, आदरणीय भुजबळ साहेब सुद्धा तुम्हाला पुरून उरल्याशिवाय राहणार नाहीत, हे सुद्धा या ठिकाणी आज माझ्यासारखा एक कार्यकर्ता निधड्या छातीने सांगायला तयार आहे. तुम्ही काय समजा लागले? आज या नाशिक जिल्ह्याचा जो भुजबळ साहेबांनी नावलौकिक केला, समीर भाऊने खासदार असताना नावलौकिक केला, हे आपल्याला विसरता येईल? या घाटाचं जे उदाहरण आव्हाड साहेबांनी या ठिकाणी दिलं, नुसत्या रस्त्याचाच नाही, सर्व अर्थानं सर्वांगीण प्रगती ज्याला म्हणतो ती प्रगती आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली या नाशिकमध्ये झाली. आणि आज या निर्धार परिवर्तनाच्या माध्यमातून आम्ही सगळेजण या व्यासपीठावरच्या आपल्या सगळ्यांना या निर्धार परिवर्तनाच्या आमच्या यात्रेला आशीर्वाद मागण्यासाठी आलो आहे. आता बस एकच निर्धार, अब की बार मोदी की हार, एवढं लक्षात ठेवा. आम्हाला आशीर्वाद द्या. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आदरणीय पवार साहेब तुम आगे बढ़ो, आदरणीय भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, मी आदरणीय भुजबळ साहेबांना विनंती करतो की आपण या घोटी येथील जाहीर सभेला संबोधित करावं.
हम तुम्हारे साथ हैं.
आदरणीय भुजबळ साहेब.